आरंभ एका नव्या पर्वाचा शरद पवार रविवारी सात जुलैला साताऱ्याच्या दौऱ्यावर होते यावेळी पदाधिकाऱ्यांशी झालेल्या बैठकीनंतर त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला त्यांच्यासमोर बोलताना शरद पवारांनी काही महत्वाच्या राजकीय मुद्द्यांवर भाष्य केलं तसंच तुम्ही एकत्र राहा तुम्ही कसे निवडून येत नाही हे मी बघतो असं आवाहनही शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना केलंय लोकप्रतिनिधी हा समाजाला मिळाला मला आनंद आहे की अभयजी कथा त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि त्यांची कायमचा या ठिकाणी सहन करायची भूमिका घेतली त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो अभय त्याचं वास्तव थोडी नाराजी म्हणून जाणवली नाराज व्हायचं नसतं तुला बरं होतं वेळ येते वेळ जाते एखाद्या गोष्टीला उशीर होतो पण उशीर असला ते लोक विसरले नाही ही उपस्थिती सांगते लोक विसरले नाहीत त्यामुळे तुम्ही चिंता हो नका घरी त्यांना कधी विसरणार नाही आणि त्यांना लक्षात ठेवून तुम्ही जे काही काम करू पाहताय त्यामुळे आम्हाला सगळ्यांची शक्ती आम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद तुझ्या फातीची राहतील काम काम करा आणि आणखी एक उल्लेख ह्या ठिकाणी आपल्या खासदारांनी केला त्यांनी एक भयंकर काही गोष्ट या ठिकाणी सांगितली आला तर या तालुका जवळ सुट्टी मी तुला एवढं सांगतो की तुम्ही एकत्र व्हा तुम्ही कसे निवेदन देत मी बघतो तुमच्या सगळ्यांच्या मदतीवर आणि नुसतं निवडून येत नाही पण या तालुक्याचे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे जे फश्ल या तालुक्याच्या पाण्याचे प्रश्न असतील उद्योगाचे प्रश्न असेल सत्ता असो आणि असो तुम्ही काळजी करू नका या काळात अजूनही माझं नाणं दिल्लीसुद्धा चालतं तुम्ही काहीतरी चिंता करू नका या तालुक्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीच्या फाटीची आम्हा सगळ्यांची शक्ती आणि फाटिबा जाईल तुम्ही फक्त एकत्र आहात आम्हाला महिना पंधरा दिवसामध्ये सगळे एकत्र बसून येऊन मला सांगा बारामती सांगा आणि तो पुण्यामुळे सांगा की असं आम्ही एक जागेल आहोत आमच्यापैकी कुणाने तुम्ही संधी द्या आम्ही निवडून आणतो आणि त्याच्यासाठी काम करतो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा